C P Radhakrishnan जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांची पार्श्वभूमी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे. कोइंबतूर या लोकसभा मतदारसंघातून ते एकोणीसशे नव्याण्णव त्यानंतर दोन हजार चारला दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले. भाजपमध्ये संघटनात्मक पातळीवरती बरेचसे सक्रिय राहिले. महाराष्ट्राचे ते राज्यपाल आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांचं बॅकग्राऊंड हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे. मी यास आधीसुद्धा एका दोन शोमध्ये हे सांगितलं होतं की संघ आणि भाजप यांच्यामध्ये एक वैचारिक द्वंद्व आहे किंवा संघाच्या थिंक टँकला असं वाटतं की जरी संघ प्रचारक म्हणून नरेंद्र मोदी हे देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले, आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ज्याला म्हणूया स्थापना शताब्दी वर्ष सुरू आहे. एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती, आज शंभर वर्ष होत आहे, शंभरावं वर्ष आहे. अशा वेळेस संघाची सत्ता भाजपमार्फत देशावरती आहे. संघ प्रचारक असलेली व्यक्ती देशाचा पंतप्रधान आहे, तिसऱ्यांदा बनतोय. पण तरी सुद्धा संघाच्या थिंक टँकला असं वाटतं की एबीव्हीपी ची जी लोक भाजपमध्ये मोठी झाली त्यांचा वरचष्मा भाजपच्या निर्णय प्रक्रियेत जास्त आहे. मग ते अमित शहा असतील, जे पी नड्डा असतील. जे पी नड्डा यांचं प्रस्थ गेल्या दीड महिन्यामध्ये इतकं वाढलंय की त्यांनी महाराष्ट्रातले जे केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी यांनाही साईडलाईन केलंय का, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनाही साईडलाईन केलंय का, आणि ते आता आपसुकच क्रमांक तीन वरती आले. म्हणजे त्यांचं इतकं महत्व जे पी नड्डा यांचं वाढलंय आणि ते राज्यसभेचे सभागृह नेते सुद्धा आहेत. आता विषय हा आहे आणि म्हणून मग संघानं आपला नकाराधिकार म्हणा किंवा वेटो हा वापरलेला दिसतोय c p radhakrishnan यांची निवड करण्यात. एक तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, तेव्हा महाराष्ट्राचे जे म्हणून पक्ष आहेत जे भाजपच्या आणि एनडीएच्या विरोधात आहेत, जसं की उद्धव ठाकरेंची शिवसेना ज्यांच्याकडे नऊ खासदार आहेत, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांच्याकडे आठ खासदार आहेत, त्यांच्यावरही आता नैतिक दडपण येऊ शकतं. आणि म्हणूनच जसं आता सचिन जोशींनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते, यांनी उद्धव ठाकरेंनाही फोन केला आणि शरद पवारांनाही फोन केला आणि सर्व सहमतीनं बिनविरोध का निवड होऊ नये c p radhakrishnan यांच्याकडे, कारण आमच्याकडे नंबर्स आहेत, उगीच कशाला निवडणूक घडवून आणताय, अशी त्यांना गळ घातल्या असल्याची शक्यता नाकारता येत नाही की सर्व सहमतीनं उमेदवार निवडला जावा उपराष्ट्रपती पदाचा असं भाजपला वाटतं आणि ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर दिली आणि म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना फोन केला.
c p radhakrishnan हे संघाचे आहेत, महाराष्ट्राचे ते राज्यपाल आहेत आणि तामिळनाडूचे ते मूळचे आहेत. त्यामुळं तामिळनाडूतून ते दोनदा लोकसभेवर कोइंबतूरमधून निवडून गेलेले आहेत. तामिळनाडूमधला तो भाजपचा जुना जाणता चेहरा आहे. भाजपची कधीही सत्ता तामिळनाडूमध्ये नव्हती, कधीही चांगलं यश तामिळनाडूमध्ये भाजपला मिळालेलं नाही आहे, एक्का दुक्का असं मिळालेलं यश आहे. त्यात राजकीय नेते म्हणून मोठे झालेले हे c p radhakrishnan आहेत. त्याच तामिळनाडूमध्ये आत्ता डी एम केची सत्ता आहे आणि पुढे जी विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे वर्षभराने, तिथे भाजपला c p radhakrishnan यांना उपराष्ट्रपती करून तिथल्या लोकांची मतं ही जिंकायची. तामिळनाडूमध्ये तुम्हाला माहिती आहे की बहुतेक, जसं की इतर राज्यांप्रमाणे नाही आहे, तामिळनाडूमध्ये मागासवर्गीय लोकसंख्या जास्त आहे, मतदारसंख्या ही कितीतरी जास्त आहे आणि त्यामुळं डी एम के ची निर्विवाद सत्ता ही इथूनही पुढे राहील असं जे मानलं जातंय त्याला भाजपला छेद द्यायचा आहे. मग छेद देताना खास करून जो नोकरदार मध्यमवर्गीय आहे, जो सवर्ण आणि ओबीसी मतदार वर्ग आहे त्याला आपल्याकडे करण्यासाठी म्हणून c p radhakrishnan हा ओबीसी चेहरा, तामिळी चेहरा, हा संघाचा चेहरा हा भाजपनं निवडलाय आणि महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाही आपल्याकडे वळवता येईल की निदान नाही काही तर तटस्थ राहा, नका मतदान आम्हाला करू, पण तुम्ही भूमिका तर मांडा, अशी गळ ही देवेंद्र फडणवीसांनी घातल्याची माहिती मिळू शकते जर का काढली तर. मी तर अजून काही माहिती घेतली नाही, पण ज्या अर्थी फोन झाला त्या अर्थी हेच मी जे आत्ता बोलतोय हेच देवेंद्र फडणवीस बोलले असतील. तर त्यांना उद्या असं विचारलं की आशिष जाधव असं म्हणाले तर तेही नाकारणार नाही. यस, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की c p radhakrishnan यांची जेव्हा निवड संघाकडनं होते आहे तेव्हा हे इंडिया अलायन्सच्या लक्षात येत आहे की संघाचा हिंदुत्ववादी आणि तोही पांढरपेशी चेहरा उपराष्ट्रपती पदावरती उच्च शिक्षित असा संघाचा चेहरा c p radhakrishnan यांच्या रूपामध्ये पुढे आणला जातोय, तर आपण सुद्धा वैचारिक लढाई लढायची आहे. It's an ideological battle. मग म्हणून मग पी सुदर्शन रेड्डी हे सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीश यांना तयार केलं गेलं की तुम्ही संपूर्ण इंडिया अलायन्सच्या वतीनं, कोण्या एका पक्षाच्या वतीनं नाही, संपूर्ण इंडिया अलायन्सच्या वतीनं उमेदवार व्हा. ते सुद्धा तयार झाले. ते लिबरल प्रोग्रेसिव्ह आहेत, अगदी नक्षली केसेसपासून तर अनेक ठिकाणी जिथं मानवाधिकार कायद्याचं उल्लंघन होत आहे अशा केसेसमध्ये त्यांचं वर्डिक्ट्स आहेत. त्यांनी स्वतः वकील म्हणून सुद्धा त्यांच्या हयातीत लढलेले आहेत. तेव्हा ते स्वतः आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून येत आहेत आणि मग इथे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून आल्यावरती चंद्राबाबू नायडू यांची जी टी डी पी आहे, जी आज एन डी एला सपोर्ट करून आहे किंवा एन डी ए अलायन्समध्ये आहे, त्यांच्यातही वैचारिक द्वंद्व तयार होऊ शकतं की आपल्या राज्यातल्या व्यक्तीच्या विरोधात आपण जाऊ का, हा कल तिथेही सुरू झाला. तसंच मग ते बी आर एसच्या बाबतीत, तेलंगणाच्या बाबतीतही होऊ शकतं. आणि मग त्यांचीही निवड ही जाणीवपूर्वक संघाच्या विरोधातला चेहरा, संघाच्या विचारसरणीच्या विरोधात कायम व्यक्त होणारा चेहरा अशी व्यक्ती म्हणून इंडिया अलायन्सनं बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देऊन निवडलेली आहे. मग आता ही जी लढाई आहे ही संघाची विचारसरणी विरुद्ध जी एक लिबरल, प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशी जी विचारसरणी आहे, धर्मनिरपेक्ष विचारसरणी आहे, त्यांचा एक प्रतिनिधी, अशी ही लढाई आता बनलेली आहे.